पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
उमेदवार दिलेलेच नाही, ना पक्ष दिले ना कोणाला पाठिंबा दिला. आता मराठा समाजाने आपल्यावर अन्याय झालाय, दोघांकडून झाला, एकाकडून झाला असं नाही. कारण महाविकास आघाडीनं पण काही दिलेलं नाही आतापर्यंत, आणि या युतीनं तर दिलंच नाही. त्यांनी तर आता आधीच फसवलं, त्यांनी तरी जरा उशीर झाला, जरा पूर्वी फसवलं. त्यामुळे मराठ्यांनी आता पाडणं सुद्धा विजय हे लक्षात ठेवा. असे पाडले पाहिजे की कधी उभाच नाही राहिले पाहिजे. त्यावेळेस आमचा 30ला निर्णय झाला की मराठा समाज उभा राहणार नाही. मग आता जी काय तुम्हाला वाटतंय महाराष्ट्रात कोण कोण उभा राहिले, बरेच जण, ते त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे. वैयक्तिक कोणीही उभा राहू शकतो, ते मात्र आमचं मत आहे. त्याचं वैयक्तिक मत आहे, समाजाचं ते मत नाही. तसं जर जाणून बुजून समाजाचं आणि समाजाच्या आंदोलनाचा फायदा जर कोणी उचलला असेल, समाजाने तर त्याला इतकं ताकदीनं पाडावं की तो तिथून पुढे त्याच्या आयुष्यभर त्याला बोलायला नाही लागला पाहिजे. हो, तयारीलाच लागलो होतो आम्ही आत्तापासून, कारण लोकसभेत कायच उपयोग नाही. आरक्षण आमचं राज्यात आहे, केंद्रात जाऊन काय करायचं? केंद्रात जाऊन विनाकारण हे करायचं, याचा अर्थ असा होतो स्वार्थ जागा झाला जातीच्या जीवावर. जे जे कोण उभा राहत आहेत राज्यात, जातीच्या जीवावर स्वार्थ जागा झाला, त्याला राजकारणाशी देणं घेणं नाही, मराठ्यांच्या प्रश्नाशी देणं घेणं नाही. कारण प्रश्न दिल्लीत नाहीच आहे, राज्यात. तो उभा राहिला म्हणजे त्याला एक तर कोणीतरी उभा केलंय किंवा तो जाणून बुजून त्याला जास्त महत्वाकांक्षा आहे समाजाचा वापर करून घ्यायची. त्यामुळं या राज्यात अपक्ष उमेदवार मराठा समाजाने दिलेला नाही, कोणाला पाठिंबा सुद्धा दिलेला नाही आणि कोणी तो आंदोलनाचा मराठा समाजाचा फायदा घेऊ नये. त्याचं कारण पण तसं आहे, माझा समाज खूप दिवसानंतर एकत्र झालेला आहे, तुमच्या स्वार्थासाठी त्याला फुटू देऊ नका. जातीला डुबून स्वतः मोठा होणार नाही, म्हणजे जाती एक केली आणि डोळ्या देखता मातीत मिसळून नाही देऊ शकत माझी जाती. त्यामुळे कोणाला ज्याचा स्वार्थ जागा झालाय, ज्याला कोणा स्वतःचे लेकरं.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.